दहीहंडा पोलिस स्टेशनमधील कॉन्स्टेबल प्रफुल्ल दिंडोकार आणि खाजगी इसम शंकर तरोडे यांना अकोला एसीबीने लाच घेताना पकडले. एएनसी प्रकरणामध्ये प्रतिबंधात्मक कारवाई न करण्यासाठी 8,000ची लाच मागण्यात आली होती. दहीहंडा पोलिस स्टेशनमधील कॉन्स्टेबल प्रफुल्ल दिंडोकार आणि खाजगी इसम शंकर तरोडे यांना अकोला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या एसीबी पथकाने 8,000 रुपयांची लाच घेताना रंगेहात पकडले आहे. या घटनेमुळे पोलीस दलाच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. एएनसी प्रकरणामध्ये प्रतिबंधात्मक कारवाई न करण्यासाठी तक्रारदाराकडून 8,000 रुपयांची लाच मागितली होती. मात्र तक्रारदाराने लाच देण्यास नकार देत एसीबीकडे तक्रार दाखल केली. एसीबीने प्राथमिक पडताळणी केली असता लाच मागणीचा प्रकार सिद्ध झाला. त्यानंतर सापळा रचून दहीहंडा पोलीस स्टेशनजवळील एका हॉटेलमध्ये दोघांना अटक करण्यात आली. ही कारवाई अकोला एसीबीचे उपअधीक्षक मिलिंद बहाकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सचिन सावंत आणि त्यांच्या टीमने केली. या पथकात पोलीस कॉन्स्टेबल प्रदीप गावंडे, दिगंबर जाधव आणि संदीप ताले यांचा समावेश होता. अटक करण्यात आलेल्या आरोपीविरुद्ध दहीहंडा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. एसीबीच्या या यशस्वी कारवाईमुळे पोलीस दलातील गैरप्रकार रोखण्यासाठी ठोस पावले उचलली जात असल्याचा विश्वास निर्माण झाला आहे.